जी. जी. हा, आजारामुळे गाठ आली, खूप त्रास दिला त्याने, सहन खूप केलं त्यांनी. कधी काही बोलले नाही, काय नाही, एवढा त्रास असू नये. नित्यनियम सोडला नाही. पुन्हा गोदावरीचं स्नान, गीतेचं पारायण, नित्यनियम सोडलं नाही.
नियमाला एवढे पक्के होते.
खूप पक्के होते.
त्यांच्यामुळे राहण्याची लोकांची व्यवस्था झाली. पूर्वी नाही होती.
जी जी.
धर्मशाळा त्यांच्यामुळे झाली.
हा.
ते पुन्हा गुरुकुल अमकं तमकं पूर्वी काही नव्हतं.
हम्म, हम्म. काही नव्हतं तिथे.
लोक पैठणला थांबत नव्हते.
नाही ना.
आता खूप सोयी केली.
हा, आपलं एक हक्काचं ठिकाण झालं आता.
आता फार
आपली सर्व मंडळी आल्याच्या नंतर येतात प्रेमाने.
स्वच्छता व्हायची.
जी.
लोक भलत्या ठिकाणी घाण करायचे.
हा. <laughs> हा. हा, आषाढी आणि कार्तिकीच्या वेळेस काढून सर्व उपस्थित राहतात.
मोठे मोठे करते.
जी.
हो हो आपण गेलो होतो ना एकदा सप्त्याला.
<laughs>
बाबा ते कायम सांगतात आठवण.
सहस्रचंद्र दर्शन सोहळा. <laughs>
मोठे भाव
जी. जातेगाव फाट्यावरती.
नाही नाही नाही, ते नाही नाही ढाणेगावचं.
ढालेगावचा रौप्य महोत्सव, फिरता सप्ताह.
हां, मोठं हां मोठं मोठं
डाले
ढालेगावचा फिरता सप्ताह.
ते नुसतं मंदिर बांधलं.
दोन तीन वेळा मंडप पडला.
जी.
हां.
मग सांगितलं भूमिपूजन करा.
<laughs>